कधी पण रिस्क घेण्यासाठी आणि काय पण शिकण्यासाठी never think twice, believe in yourself. Why should we study when we don't have food?
नमस्कार मंडळी, अ, महाराष्ट्र मंडळ आयर्लंडच्या नवदुर्गा पॉडकास्टमध्ये अ, मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नवरात्रीच्या सामर्थ्य नवदुर्गा अ, यात आपण अ, विविध लोकांचे इंटरव्ह्यू घेतो, नवदुर्गांचे इंटरव्ह्यू घेतो. तर आज जे आपल्यासोबत आहेत अ, त्यांना पंधरा वर्ष इन्व्हेस्टमेंट बँकिंगचा एक्सपिरियन्स, प्लस त्या आयर्लंडला डबल मास्टर्स कर करायला आलेल्या आहेत आणि त्याशिवाय अ, समाजसेवा आणि मदत करणं किंवा आणि एक स्वतःचं व्हेंचर सुद्धा चालवणं अ, हे पण त्या एकदम सामर्थ्याने करतात. अ, मी स्मिताताई देवांग यांचं स्वागत स्वागत करतो. अ, नमस्कार ताई. अ, ताई, तू भारतात पंधरा वर्ष इन्व्हेस्टमेंट बँकिंगमध्ये तू काम केलेलं आहेस आणि मग तू त्यानंतर अ, एक निर्णय घेतला आयर्लंडमध्ये येऊन डबल मास्टर्स करायचा. तर अ, तुला ह्याबद्दल काय सांगावं असं वाटतं? म्हणजे तो तुझा एक्सपिरियन्स पंधरा वर्षांचा आणि आता इथलं शिक्षण, आता इथे येऊनही तुला झाले बरेच वर्ष, तर तुला याबद्दल काय सांगावं असं वाटतं?
First of all असं होतं की अ, माझं step to learn something more was one of the career challenges. म्हणजे इन्व्हेस्टमेंट बँकमध्ये खूप काय चेंजेस झाले.
हम्म.
लिमॅनमध्ये लिमॅन ब्रदर बस्ट झालं, तेव्हा मॅन्युअल प्रोसेस होतं आणि आता खूप काय आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ब्लॉकचेन. मी I टीमध्ये नव्हती, I was more on operation. पण ऑपरेशनमध्ये पण आम्हाला खूप काय टेक्नॉलॉजी वगैरे असतं, थोडंफार आम्हाला नॉलेज हवं आहे आणि as you grow higher in your position ते थोडंसं नॉलेज हवं असतं.
हम्म, हम्म.
म्हणून मी असं ठरलं की let's go for a second master आणि फिनटेकमध्ये करू, financial technology, which was one of the boom. इंडियामध्ये थोडंसं रिसर्च केलेलं, पण मला जसं हवं होतं तसं कोर्स नाही भेटलं. म्हणून मी नेक्स्ट स्टेप जेव्हा मी बाबाशी बोलत होती, त्यांनी सांगितलं की why not go abroad and take that step. खूप चॅलेंजिंग होतं, खूप रिस्की पण होतं. Leaving back fifteen years of career आणि परत स्टडी करणं वॉज खूप चॅलेंजिंग, पण it is worth taking the risk.
बरोबर.
म्हणून मी आली इथे फिनटेक करायला आणि खूप खूप काय शिकली मी in terms of personal growth खूप मस्त झालं आहे आणि प्रोफेशनलमध्ये खूप आता I have stepped into the Irish market.
हम्म, हम्म.
बघूया आता पुढे काय होतं.
तू जसं आत्ता बोललीस अ, की तू बरंच काही शिकलीस, तर म्हणजे मी हेच म्हणतोय की ह्या सगळ्या जर्नीमध्ये तू असं काय, तुला काय काय शिकायला मिळालं किंवा स्पेसिफिक आपल्या म, सगळ्या ऑडियन्सला सांगायला की नेमकं काय शिकायला भेटलंस आणि ते तुला ग्रो करायला ती कशी हेल्प झाली तुला?
बेस्ट पार्ट मला असं वाटतं की कधी पण रिस्क घेण्यासाठी आणि काय पण शिकण्यासाठी never think twice, believe in yourself. आणि एक मला असं वाटतं, मी जेव्हा महाराष्ट्र मंडलमध्ये काय इव्हेंटला जाते, तिथे मला दोन छोटे चिंटूक फ्रेंड्स आहे माझे. एक अ, त्याचं नाव धैर्य आणि एक आहे श्रेय श्रेया if I am not wrong. धैर्यचं असं आहे की त्यांनी मला एक अ, छोटंसं जेव्हा मी क्रिकेट अ, क्रिकेटचं इव्हेंट होतं, आम्ही गेलेलो आणि I was like you know just out of curiosity, मी कधी फोटो काढत नाही आणि त्याला असं पकडून मी फोटो काढत होती आणि त्यांनी सांगितलं, "दीदी, smile," and I was like, "Okay," and then he was adjusting the camera.
हं, हं. Nice.
आणि तेव्हा मला कळलं की तुम्ही जे पण करता, do it with full focus and full enthu, म्हणजे जस्ट फॉर्मॅलिटीसाठी नाही करायचं म्हणजे.
बरोबर.
आणि त्यांनी ते मला डायरेक्शन आणि सर्व काही फिट करून आणि ते फोटो खूप मस्त आलेलं. तसंच मी जेव्हा गणपतीसाठी अ, गेलेली, श्रेया आणि अ, ते बोलत होतं श्रेया आणि अ, धैर्य.
धैर्य, हां.
अ, तेव्हा श्रेया like we asked something की तू कुठे काय शिकते आणि त्याला माहीत नाही होतं आणि she was bold enough to say की मला नाही माहीत आहे, मी आईजवळ जाऊन विचारून येईल आणि she went and came back. It shows की कधी पण आपण जे माहीत नाही ना, you should be proud enough to say की मला नाही माहीत आणि तुम्ही ते take a step to learn it instead of you know की अरे मला नाही येत, मला नाही येत. खूप लोकांना सर्व काय नाही येत. म्हणजे better to take a step आणि लर्न करा.
हं, हं.
हे छोटे छोटे गोष्टी असतं, पण कधी आम्ही ऑब्झर्व करत नाही.
बरोबर.
म्हणून कधी जेव्हा तुम्हाला टाइम भेटतो, just go back to your past, try करा की काहीतरी ऑब्झर्व, म्हणजे तुम्ही काय केलंय, which is a motivation. म्हणजे for me, coming to Ireland was a biggest thing, biggest challenge. आता मला वाटतं की कारण coming to the Ireland was a biggest decision of my life which has changed a lot.
Definitely.
म्हणून काहीतरी तेव्हा वाटत होतं की is it a risky thing, have I done right something? But आता वाटतं I am proud of myself.
ज- जसं तू बोलली डिसिजन बद्दल, रिस्की डिसिजन, तेव्हा जसं वाटायचं की ते होईल की नाही, बरोबर म्हणजे होणार की नाही.
Right. Right.
असे आपण जेव्हा असे डिसिजन्स घेतो तर अ, तेव्हा पण एक आपल्याला एक सेटबॅक असतो की आपलं होईल की नाही व्यवस्थित, आपण बरोबर करू की नाही. बरेचसे चॅलेंजेस सुद्धा असतात.
Right.
तर अ, या चॅलेंजेसला तू ओव्हरकम कसं केलं? म्हणजे ती एक थॉट थॉट प्रोसेस काय होती? कारण एकदम ते कन्व्हर्जन जे झालं तुझं, लाईक पंधरा वर्ष काम करणं आणि मग असा काहीतरी एक बोल्ड मूव्ह घेणं, तर ह्या सगळ्या चॅलेंजेसला तू कसं ओव्हरकम केलं?
The best माझं मोटिवेशन असं असतं की I speak to my parents like in a day two three hours. They are the biggest motivator. म्हणजे फिफ्टी पर्सेंट मोटिवेशन मला तिथून भेटतं आणि the next fifty percent motivation माझं असं असतं की I am very talkative.
नाही.
I go randomly on the road and मी कोणाशी काय पण बडबड करत असतं. पण तेव्हा मला असं वाटतं की when you start talking to the people, you learn lot of things about their challenges, about their struggle आणि खूप काही गोष्ट आपल्याला जे माहीत नसतं ते ते सांगतात.
हं.
अ, मी इथे खूप लोकांना पाहिलंय की they come to Ireland, everyone says it is like you know very sad country and पण मला असं कधी वाटलं नाही, because मी नेमकं I used to attend networking event, खूप लोकांना भेटली अँड इथे मला खूप support other than the Indian friends, म्हणजे जे नॉन इंडियन्स आहेत त्यांनी खूप सपोर्ट केले एज्युकेशनमध्ये, असाइनमेंट करण्यासाठी and they are the best people. Like it's not like असं काही नसतं, पण the problem is like our own self stopping us की आपण कधी पुढे जात नाही.
राइट.
ते एक मोठं चॅलेंजिंग असतं की आपण कधी पुढे जाऊन we don't ask what we want.
बरोबर. अ, तू आत्ताच मेन्शन केलं की तुला लहान मुलांबरोबर बोलायला, खेळायला आवडतं आणि तू त्यातून शिकते सुद्धा. तर अ, तू एन जी ओमध्ये सुद्धा काम केलेलं आहेस. तू अंडर प्रिव्हिलेज्ड मुलांना वगैरे हेल्प केलेली आहेस, त्यांना शिकवलेलं आहेस. तर तो एक तुझा अनुभव कसा होता? म्हणजे कसा अनुभव होता? अजून काय-काय तुला अ, बरंच काय आपल्याला मला म्हणजे माहिती आहे की आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं त्यांच्याकडनं. तर तसंच तुला सुद्धा का कसा अनुभव होता आणि काय-काय शिकायला मिळालं?
अ, तिथे जाणं एक खूप चॅलेंजिंग होतं. जेव्हा मी अ, लोकांना सांगितलं की I go and teach street kids, लोकांनी सांगितलं स्ट्रीट किड्स, ओ बापरे, म्हणजे काय काय. अ,
पण अ, म्हणजे मी अजून एक हे करतो, की मग याची सुरुवात कशी झाली? तू तिथून जर सुरू करशील, की मला हे करायचं आहे, एक आला असेल विचार, की मला शिकवायचं आहे या मुलांना. तर याची सुरुवात कशी झाली आणि मग तुला कसं वाटलं हे आवडेल.
मला असं होतं की when I was into corporate, आमचं एक ग्रुप होतं, सी एस आर ग्रुप कॉर्पोरेटमध्ये असतं आणि एकदा मी गेलेली अ, एक इव्हेंटला, तिथे आम्ही एन जी ओ स्टुडंट्सला घेऊन जातो आपण वन डे पिकनिकसाठी आणि तिथे सर्व एन जी ओ स्टुडंट्स येतात.
हां. हं.
म्हणजे तेव्हा मी त्यांना खूप ऑब्झर्व केलं, म्हणजे खूप काय वस्तू आणि अ, छोटे-छोटे वस्तू लाईक you know एक अ, मुली होती, she was around two years old आणि आम्ही जेवायला त्यांच्याबरोबर बसले आणि शी is like, "दीदी, आप तो ये खाना रोज खाते हो." That was a trigger point. I was like you know I started crying after seeing that आणि तेव्हा मला वाटलं की this is one day what I am doing from the office.
Oh my God!
Why not if I spare like thirty forty minutes or even two hours of my full day out of the week, me two hours त्यांच्यासाठी काय केलं की मला बरं वाटेल.
हं, हं, हं.
आणि जसं neighbourhood we had lot of N G Os.
हं.
तिथे गेली मी, त्यांना सांगितलं की I would like to volunteer आणि तेव्हा आम्ही गेलो, तिथे व्हॉलंटिअरिंग केलं आणि तेव्हा मला खूप जास्त interesting. Then I join in two three N G Os. तिथे गेली, फर्स्ट डे स्पेंड केलं. I was not sure. Street किडना you know handle करणं खूप कठीण आहे. म्हणजे लिटरली त्यांना बसा म्हणजे क्यों बैठना?
बरं.
आप खडे रह के नहीं बोल सकते.
हं.
म्हणजे त्यांचं ना असं रॉंग क्वेश्चन्स असतं. व्हॅलिड पण असतं, पण आपल्याला ते you know we are so aggressive.
ते लगेच काहीतरी एक प्रश्न विचारतात, आपण काही बोललो तर.
लगेच काहीतरी बोलतात, राइट, आणि we don't have answers to it.
बरोबर. नाही, बरोबर.
ते खूप चॅलेंजिंग असतं. पण त्याच्याबरोबर when you try to understand their point of view, सोपं होतं. म्हणजे ते they don't easily take our things आणि त्यांना तुम्ही जसं मोल्ड करेल तसं ते मग थोड्या दिवसाने ते ओके.
हां.
त्यांचं मेन असतं की why should we study when we don't have food? त्यांना म्हणजे मेन असं असतं की आम्हाला फूड हवंय. म्हणजे बेसिक त्यांचं food is a basic necessity आणि एज्युकेशन is second.
हं, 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 हं.
त्यांना ते मेंटरिंग करणं ते खूप कठीण असतं आणि तसं केलंय आणि खूप काय मी शिकली आहे. म्हणजे माझं असं असतं की मला काय शिकायला भेटलंय त्यांच्या, that was a good journey for me.
बापरे! म्हणजे हे ऐकून खरंच ते एक अजून हे वाढते, एक रिस्पेक्ट वाढते आणि मुलांसाठी सुद्धा. अ, आता तू जसं बोलली, की तुलाही अ, बरंच काही शिकायला मिळतं त्यांचे स्ट्रगल्स बघून किंवा त्यांचं काहीतरी बघून. पण अ, जर तुला कधी तुझ्या आयुष्यात अ, स्ट्रगल्स करते तू किंवा कुठेतरी तू डिमोटिव्हेट आहे, अ, तुला काही सुचत नाहीये काय करावं, काय नाही. तर अ, अशा सिच्युएशनमध्ये तू स्वतःला कशी मोटिव्हेट करतेस?
That is the toughest question. माझं एक असतं, जेव्हा मी खूप काय you know sad असते, म्हणजे मला कळत नाही काय करायचंय.
हं, हं.
What I do is like I take a ten minutes walk near the sea, river side or near the mountain side. Just sit, put on my music and sit आणि फक्त थोडंसं अनालिसिस, म्हणजे मी कोणाशी बोलत नाही, फक्त तिथे बसते. म्हणजे I go near to the nature, जिथे गार्डन असो की रिव्हर असो, तिथे बसते. मग थोडंसं मेडिटेशन म्युझिक या स्पिरिच्युअल म्युझिक लावून बसते, which is bit of a relaxation for me.
हं, हं, हं.
त्यानंतर डिसिजन, because असं असतं ना, जेव्हा आपण खूप हॅपी असतो की किंवा आपण खूप दुःखी असतो, तेव्हा जे आपण डिसिजन घेतो that is not actual the decision. It is one of the riskiest decision.
बरोबर.
कारण तेव्हा आपण we are not in a state of mind.
Right.
Cool down आणि the best part what you should have is more of your positive people around you. आई-बाबा असतात आणि you should have a good friends, you should have a good mentor. मी पण असं इथे कधी-कधी मला खूप असं सॅड वाटत होतं.
हं.
अ, कॉलेजमध्ये खूप काही फ्रेंड्स होते, नॉन इंडियन्स फ्रेंड्स होते आणि इंडियन फ्रेंड्स होते.
हं.
We spent a good time. Like I used to say, I am feeling sad. Be open about it.
की मला असं वाटतंय की मी सॅड आहे. जेव्हा तुम्ही लोकांबरोबर बोलतात, तेव्हा असं कळतं की you are not the only person sad. It's like the opposite person is also sad. तेव्हा आपल्याला असं वाटतं ओके. अ, एक मस्त अ, हे बघितलेलं अ, Instaवरती काय रील इन्स्टा की कुठेतरी वाचलेलं, की अ, दहा लोकं असं जा अ, जातात देवाजवळ आणि सांगतात की गॉड, आपने मुझे बहुत सारी दुःख दी है.
हं.
आणि अ, what he says is like सर्वांनी आपलं दुःख एक टेबलवरती टाका आणि he mixes it up and then देव सांगतात, तुम्हाला जे दुःख सोपं वाटतं तुम्ही घ्या. आणि सर्व काय करतात, आपलं आपलं दुःख घेतात आणि तेव्हा देवा सांगतात, असं का? त्यांना वाटतं की माझं दुःख सोपं आहे कंपेअर्ड टू the others. तेच असतं, आपण कधी दुसऱ्यांचं पॉइंट ऑफ व्ह्यू आणि आज आता असं झालंय की lot of people are into technology.
बघू शकत नाही. Right.
आपण पर्सनल मीटिंगपेक्षा व्हॉट्सअप मीटिंग खूप प्रिफर करतो, which is the cause of lot of things, sadness, depression and connecting to the people.
हं.
त्यासाठीच अ, मला असं वाटतं की अ, तिथे इंडियामध्ये एन जी ओ सपोर्ट करत होती. इथे असं मी एक स्मॉल इनिशिएटिव्ह घेतलंय ॲज अ let's brainstorm म्हणून. कोणाला हेल्प हवंय, like just to talk, like you know if you are feeling low, just want to talk, you can call me up. C V update करायचं आहे, काहीतरी गायडन्स हवं आहे, I'll be happy to help you out.
अ, म्हणजे तू बोलली की थोडक्यात वेळ द्या स्वतःला आणि लोकांसोबत, चांगल्या लोकांसोबत राहा आणि आपली जी मनातली गोष्ट आहे ती शेअर करा.
Right?
This is म्हणजे खरंच बरं वाटलं. आणि जसं तू ताई बोललीस की अ, स्वतःला वेळ देणं आणि चांगल्या लोकांसोबत राहणं आणि जे काही आपल्याला मनापासून वाटतंय ते शेअर करणं यांनी तुला खूप मदत केली. आणि तू आत्ता एक तुझ्या let's brainstorm इनिशिएटिव्हचा सुद्धा एक अ, हे केलास. तर नेमकं ते काय आहे? म्हणजे अ, आमच्यासारखे बरेच लोक मास्टर्सला येतात आणि आम्हाला मेंटर्सची किंवा फ्रेंड्सची सगळ्यांची गरज असते की आपण कुठे चुकतोय किंवा काय करायला हवं. तर हे ऐकून ऍक्च्युली खरंच खूप बरं वाटलं तू जे सुरू केलंस. तर याबद्दल तुला कसं सुचलं आणि कशी कल्पना आली की हे सुरू करावं आणि ते कसं सुरू आहे आता तुझं?
ओके. अ, मी इथे आलेली जेव्हा सर्वांनी सांगितलं की C V updation is a most thing and मी एक दोन सी व्ही रायटर्स वगैरे त्यांच्याशी भेटली आणि what I have seen is like C V लिहिताना mostly people focus on the formatting thing, पण जेव्हा आपलं core important ingredients, I would say, of the C V is missing, म्हणजे ते सर्वांना एक स्टँडर्ड फॉर्मॅट करून देतात.
हम्म, हम्म.
However, that is not the right way.
एक you know आपलं हे असतं की सिनियर मॅनेजमेंट लेवलमध्ये तुम्ही अप्लाय करताना what is the main important ingredient, entry लेवलमध्ये काय असतं, ते सर्व एक अ, म्हणजे माझं ऑब्झर्वेशन होतं. सेम आम्ही असं एक इनिशिएटिव्ह कोविडमध्ये स्टार्ट केलेलं back in India, which is known as Investment Bankers Forum.
Okay.
त्याच्यामध्ये आम्ही असं आम्हाला वाटतं की खूप लोकांना नॉलेज गॅप असतं, सी व्ही कसं लिहायचं ते माहीत नसतं. म्हणून आम्ही एव्हरी विकेंड, कोविडमध्ये जसं माहीत आहे की सर्व घरी होते आणि we connected to lot of corporate people, top level management.
घरीच होते. हम्म.
त्यांना सांगितलं की can you guide us? आणि आम्ही प्रॉडक्टवरती ट्रेनिंग करत होतो, लिंक्डइनवरती सी व्ही कसं लिहायचं, लिंक्डइनवरती पिक्चर्स. मी खूप लोकांना पाहिलं की लिंक्डइनवरती ते ट्रॅकचं फोटो नाहीतर काय पबचं फोटो असं पण टाकतात, which is not a corporate.
हम्म.
LinkedIn is more of a corporate platform.
बरोबर.
ते थोडं छोटं छोटं त्यांना ते कधी कळत नाही or they don't do not even notice, like you know and few things काय असतं की सी व्हीमध्ये गॅप इश्यूज, पॉइंट, ते आपल्याला वाटतं की it's normal.
हम्म, हम्म.
पण मी जेव्हा मॅनेजर बरोबर बसली होती की टू टेक अ इंटरव्ह्यू, त्यांनी हे सर्व ऑब्झर्व केलेलं. त्यांना वाटतं if the person is not very perfect C V लिहिताना, how can he be perfect in doing his work, which is important.
बरोबर. Right.
मी आताच एक सी व्ही पाहिलेलं, त्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन म्हणजे पाच पॉईंटमध्ये तीन पॉईंट ब्लॅकमध्ये होतं, टू पॉईंट्स ब्लूमध्ये होतं, पण ते ऑब्झर्व नाही करत. It shows your lack of you know investment of your time in presenting yourself.
हम्म.
म्हणून मला असं वाटलं की I can help to some extent. I am not a professional writer, पण मला वाटतं की I could guide. म्हणून मी सांगितलं की let's brainstorm. That is the tagline, let's brainstorm. म्हणजे what you think, I would give you a direction आणि आपण काहीतरी डिफरंट वे करू.
खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे ताई. म्हणजे I am sure की नवीन येणारे जे आता स्टुडंट्स आहेत किंवा इव्हन आधीचे, त्यांना खूप हेल्प होईल. अ, त्यावरूनच मी म्हणजे आता जे नवीन पिढी आहे, तुला इतका एक्सपिरियन्स आहे, तर तू नवीन पिढीला काय एक अ, म्हणजे एक काय देऊ शकशील इन्फॉर्मेशन किंवा एक गायडन्स म्हणून काय सांगू शकशील त्यांना, असा एक प्रश्न आहे.
अ, एक तरी अ, एक असं असतं की बिलीव्ह इन युअरसेल्फ. तुम्ही जे पण करतात, म्हणजे जे पण फील्डमध्ये जाणार आहे, be it a part time job for during your studies or be it your full time job, make sure you give your hundred percent.
हम्म.
इथे खूप लोकांचं असं प्रोफेशनल मी इथे पाहिलंय की इंडियामध्ये असं असतं की नाईन आवर्स जॉबमध्ये आम्ही Ten times we go for a tea break and lunch break. इथे लोक खूप प्रोफेशनल असतात. म्हणजे नाईन टू फाईव्ह म्हणजे nine to five you work and you go home, because after five is your personal life and you work on that. Believe in yourself, take risk, move out of your comfort zone. इथे अजून एक असतं की when we come down, we look out for the people within our group.
हम्म.
म्हणजे we always look and be in the same group. आम्ही कधी एक्सप्लोर नाही करत. म्हणजे we don't go out with the people other than the Indian.
बरोबर.
We don't explore their culture. If you have planned and taken a decision to be here, I would say go and talk to a lot of other people. त्यांचं कल्चर, त्यांचं वर्किंग स्टाईल, because जेव्हा तुम्ही कॉर्पोरेटमध्ये जाणार आहे, you would be working not only with the Indians but all the people across the globe. आणि ते तुम्हाला खूप हेल्प करतात. They are too sweet, they give you lot of information, which is very important.
अ, खूप अ, म्हणजे खूप बरोबर बोललीस की आपण शेवटी आपण यांच्या इथे आलेलो आहोत, यांच्या जागेत आलेलो आहे आणि आपल्याला त्यांना ओळखणं, त्यांच्यासोबत राहणं हे खूप गरजेचं आहे. अ, आता आपण म्हणजे मी पण तुला बरेच आता एक दीड वर्ष झालं मी ओळखतो. आपण महाराष्ट्र मंडळाच्या कार्यक्रमात आणि सगळीकडे भेटत असतो, व्हॉलेंटिअरिंग करतो. तर अ, तुला काय वाटतं महाराष्ट्र मंडळचा असा जो इनिशिएटिव्ह आहे किंवा अ, आपण जे काही अ, आपले सण साजरे करतो ते कितपत तुला हेल्प करतात किंवा किती बरं वाटतं, काय वाटतं तुला याबद्दल?
महाराष्ट्र म्हटलं की मला the first thing comes to my mind is Ganpati Bappa Morya.
Morya.
अ, म्हणून मला असं वाटतं की I am too connected to Ganpati Bappa. म्हणजे ऑफिसमध्ये, लॅपटॉपमध्ये, सर्वकडे माझं गणपती बाप्पा असतात. He is the guidance for me. आणि जेव्हा first time back in two thousand three, I think, yeah, जुलैमध्ये जेव्हा ते ॲड आलेलं की आपल्या ग्रुपमध्ये आलेलं की महाराष्ट्राचं आपण एक टीम होणार आहे आणि you know we'll all come together, तेव्हा I think I called up Vijay दादा मे बी की मी व्हॉलंटिअर करणार आहे आणि तिथे गेली आणि I felt that you know जेव्हा ते गणपती आरती वगैरे, I was like so relax.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे मला वाटलं की at least I am not alone, I am still in you know the place near to me. आणि खूप काही गोष्ट जे मी इंडियामध्ये मिस करत होते, म्हणजे खूप काही ट्रेडिशनल वे इंडियामध्ये because of the work life and everything I could not attend. पंढरपूरची यात्रा, ते सर्व इथे म्हणजे ट्रेडिशनल वे पाहून मला खूप मस्त वाटतं आणि I feel so happy.
हम्म.
कधी कधी मी व्हिडिओ अपडेट करताना लोक मला विचारतात, "Are you in India?" But no, I am in Ireland and still we feel that.
नाही, असं बरेचदा होतं. अ, आपण इंडियातून येतो आणि असं वाटतं की इथे आल्यानंतर आपण आपल्या संस्कृतीशी अजून जास्त Connect झालो आणि हे अ, तर मला पण ते खूप बरं वाटतं मंडळ जे काही करतं सगळ्यांसाठी.
Right.
आता मी एक शेवटला प्रश्न घेतो ते. जसं आपण बोललो, अ, नवरात्राचा हा पॉडकास्ट आहे, तर अ, तुला नवदुर्गांमधली कोणती देवी सगळ्यात जास्त प्रेरणादायी वाटते तुझ्यासाठी? जो तुझा जो एक्सपिरियन्स आहे, तुझं अ, जे काही आतापर्यंतची जर्नी आहे, तर तुला अशी कुठली देवी प्रेरणादायी वाटते?
अ, मला प्रेरणा असतं महाकाली, because what I feel is like you know it gives you that power to kill the evil things, like your comfort zone, taking a risk and everything, to overcome everything.
हं. बरोबर.
म्हणजे ते अग्रेसिव्हनेस असलं की तुम्ही खूप काय अचीव्ह करायला खूप सोपं होतं.
बरोबर. Thank you so much ताई, तू आल्याबद्दल. अ, मी महाराष्ट्र मंडळाच्या वतीने तुझे खूप आभार मानतो की तू वेळ काढलास आणि या पॉडकास्टला आलीस आणि तुझी जर्नी शेअर केली आमच्या सगळ्यांबरोबर. Thank you so much.
Thank you for giving me this opportunity इथे you know दोन शब्द बोलण्यासाठी आणि if I could help in any ways, I'll be happy to do that.
Definitely.
Maharashtra मंडलचा जय जयकार, विदेशात आपली संस्कार.